घरात पैसा टिकत नाही, आर्थिक समस्या, आरोग्यसंबंधी समस्या, व्यवसायात समस्या, लग्नाविषयी समस्या. हे वास्तू उपाय नक्की करा. एक. जर तुम्ही आर्थिक समस्यांनी त्रस्त आहेत तर एकवीस शुक्रवारी नऊ वर्षांखालील पाच मुलींना खीर आणि साखर दान करा. आर्थिक समस्या नक्की सुटतील. दोन. तांब्याचा पेला पाण्याने भरून त्यात थोडे लाल चंदन टाका. रात्री झोपताना ते बेडजवळ ठेवा. सकाळी अंघोळ करून ते पाणी तुळशीला अर्पण करा. तीन. मुलींच्या लग्नात अडथळे येत असतील तर पाच नारळ घेऊन महादेवाच्या मंदिरात जाऊन अर्पण करा आणि ओम श्री वरप्रदाय नमः या मंत्राचा जप रुद्राक्षमाळावर एक माळ जप करा. चार. शुक्ल पक्षातील कोणत्याही दिवशी व्यवसायाच्या ठिकाणी दाराच्या दोन्ही बाजूला थोडे गव्हाचे पीठ ठेवावे. हा उपाय केल्याने नक्की व्यवसायात प्रगती होते. पाच. दररोज हनुमानाच्या दर्शनाला जाऊन हनुमान चालिसा पठण करा. दर शनिवारी शनीला तेल अर्पण करून एखाद्या गरीबाला चप्पल दान करा. सहा. मुलांच्या चांगल्या आरोग्य यासाठी हा उपाय करायचा आहे. एक काळा रेशमी धागा घेऊन ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत त्या धाग्याला सात गाठी मारायच्या आणि तो धागा मुलांच्या गळ्यात किंवा कमरेला बांध.